दिवसात दोन बालकांचे अपहरण करून त्यांची निर्गुण हत्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली अंबाशी येथील दहा वर्षीय अपहरण करून खून केल्याच्या घटनेला काही तास लोटत नाही तोच शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय मुलाची अपहरण करून हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे सदर कृष्णा कराळेची हातोड्याने घाव घालून निर्घुणपणे हत्या करण्यात आली त्याचा मृतदेह जंगलात पोत्यामध्ये भरून टाकण्यात आला ही घटना उगळकी शेतास संतप्त नातवाई आणि गावकऱ्यांनी शेगाव पोलीस ठाण्याला घेराव घातला दरम्यान शेजाराने हे हत्याकांड घडवल्याचे समोर आले असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे मुलाचे अपहरण करून त्याची हत्या केल्याचा दोन दिवसांनी जिल्हावासी हजारले आहेत शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय कृष्णा राजेश्वर कराडे हा तेवीस जुलैपासून बेपत्ता झाला होता मंगळवार सकाळी दहा वाजता शिकवणी वर्ग व तो शाळेला गेला सायंकाळपर्यंत तो, तो परतलाच नाही म्हणून घरच्यांनी शोधाशोध शुद चालू केली अखेर त्याचे अपहरण झाल्याची तक्रार पोलिसात देण्यात आली कृष्णा हा बुरुंगले विद्यालयात आठवीस शिक्षण घेत होता तेवीस जुलै रोजी सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी कृष्णाला एक संशयित मोटरसायकलहून घेऊन जात असल्याचे सी सी टी व्ही फुटेज पोलिसांना प्राप्त झाले त्यानुसार पोलिसांनी तपास चक्र फिरवले संशिताच्या मोबाईलचे लोकेशन घेण्यात आले त्यानुसार रुपेश वारोकार याला चोवीस जुलै रोजी सायंकाळी जळगाजामधे ते ताब्यात घेण्यात आले कसून चौकशी केली असता अपहरण झालेल्या कृष्णाची हत्यात झाल्याची माहिती समोर आली हत्येच्या कटात पृथ्वीराज मोरे वयवर्ष एकवीस राहणार नागझरी हा देखील असल्याचे आरोपीने सांगितल्याने त्याला देखील अटक करण्यात आली आहे मृत कृष्णाच्या शेजारचा रुपेश वारोकात हा आरोपी निघाला जंगलात कृष्णाचा मृतदेह आढळून आला जवळपास त्याची स्कूल बॅग सुद्धा आढळून आली तसेच लोखंडी हातोळा सुद्धा आढळून आला पोलिसांनी हे साहित्य ते जप्त केले आहे सदरची माहिती समजताच मृतकातल्या नातेवाईकासह नागझरीच्या ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने शेगाव पोलीस स्टेशनवर धडक दिली यावेळी पोलीस ठाण्याला घेराव घातल्याने तणाव निर्माण झाला होता पोलिसांनी तपासात हवेगडजीपणा केला तसेच दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत पोलिसांनी कुठलाच तपास केला नसल्याने ही घटना घडल्याचा आरोप करत गावकऱ्यांनी संतप्त व्यक्त केला सायंकाळपर्यंत जमाव कायम असल्याने पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता आ, शेगाव शहर पोलीस स्टेशनला एक आ... काल रात्री दाखल झालेल्या मिसिंगच्या अनुषंगाने सविस्तर तपासामध्ये मुलगा या ठिकाणावर नागझरीचा असलेला मुलगा त्याला एका व्यक्तीने टू व्हीलरवरून घेऊन जाऊन भेंडवळ या परिसरातील जे जंगल परिसर आहे पूर्णा नदीच्या काठावरील त्या ठिकाणी नेऊन लोखंडी हत्यारांनी त्याच्या डोक्यावर मार करून हेड इंजुरी करून त्या व्यक्ती मुला लहान मुलाला मृत्युमुखी पाडल्याचं आज तपासात निष्पन्न झालेला आहे त्याच्याबरोबर अजून एक आरोपी म्हणून दुसरा पृथ्वीराज मोरे त्याचं वय एकवीस तो जळगाव ज्यामध्ये या ठिकाणी एका फॅक्टरीमध्ये कामाला आहे आणि मुख्य आरोपी रुपेश वारोकार राहणार नागजेरी वय बावीस असे दोन आरोपी सध्या तरी निष्पन्न झालेले आहेत गुन्हा त्यांनी केल्याचं पुराव्यांशी समोर येत आहे आम्ही चांगल्या पद्धतीचा पुरावा गोळा करतो आहोत आणि आज ह्या मिसिंगच्या ह्याच्या संदर्भात तीनशे दोनचं कलम अतिरिक्त वाढून पुढील तपास होत आहे तर आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांनी कुठला कसा तपास केला टेक्निकली ह्याच्यामध्ये काल फुटेजेस गावामधून प्रसारित झाले होते सोशल मीडियामध्ये आणि ते फुटेजच्या मार्फतीने आम्ही गाडी अंगावरील पेहराव त्या अनुषंगाने जरा थोडा तपास केला करत होतो आणि बाकी कुणी मिसिंग वगैरे आहे का नातेवाईकातलं किंवा जवळच्या पत्र ह्या बाकी जे थोकटाळे असतात त्याच्या अनुषंगाने आम्ही चेक करत होतो आणि टेक्निकली जास्त न पुराव्याची बाब आहे तुम्हाला ह्याच अनुषंगाने आम्ही पुढे गेलो आणि त्या आम्हाला आरोपी निष्पन्न नरबळी सारखा प्रकार आहे का चर्चा होतो त्याच्यामध्ये अद्याप होतो कुठल्याही स्वरूपाचं असं नरबळीचं वगैरे प्रकरण दिसून आलेलं नाही ह्यात क्रायमाफेसी हे फक्त मुलाच्या नातेवाईकांकडून विशेषतः वडिलांकडून खंडणी वसूल करण्याच्या अनुषंगाने हे केलेलं प्रकरण प्रायमरी प्रायमरी फेसी तरी दिसून येत आहे